रोटरीचे माजी प्रांतपाल पनवेलमधील ज्येष्ठ डॉक्टर गिरीश गुणे यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल महानगरपालिका व रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलच्या सहयोगाने पनवेलकरांच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा फुलपाखरू उद्यानाच्या रूपात येऊ पाहत आहे आणि त्याचे भूमिपूजन भूखंड क्रमांक चारशे अठ्ठ्याहत्तर व चारशे ब्याऐंशी महानगरपालिका गार्डन, साईनगर रोड, पनवेल येथे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार बाळाराम पाटील, विस्टा फूडचे संचालक भूपिंदर सिंग, विस्टा फूडचे सल्लागार चंद्रशेखर सोमण, पनवेल महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त गणेश शेट्टे, उपायुक्त विधाते, रोटरी प्रांत तीन एक तीन एक चे प्रांतपाल संतोष मराठे, पुढील वर्षाचे प्रांतपाल नितीन ढमाले, नियोजित प्रांतपाल चारू शोत्री, माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, बबन पाटील, वाय टी देशमुख, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी नगरसेवक गणेश कडू, नितीन पाटील, मनोहर म्हात्रे, डॉक्टर अरुण भगत, जयंत पगडे, रुचिता समेळ लोंढे, डॉक्टर सुरेखा मोहकर, प्रीती जॉर्ज, सारिका भगत, दर्शना भोईर, रोटरी क्लब ऑफ डोंबिवली ईस्टचे सदस्य, या फुलपाखरू उद्यानाचे सल्लागार दिवाकर ठोंबरे, रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलचे अध्यक्ष अनिल ठकेकर, सचिव अतिश थोरात, प्रोजेक्ट चेअरमॅन ऋषिकेश बुवा यांच्यासह सर्व रोटरी सदस्य, एन्स व साईनगर परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर प्रसंगी विस्टा फूडचे संचालक भूपिंदर सिंग यांनी फुलपाखरू उद्यानासाठी सी एस आर फंडातील दहा लाखांची देणगी जाहीर करण्यात आली.